पण त्यावेळेससुद्धा 13-14 लाख रुपये उत्पन्न झालं होतं. आम्ही दोघं भाऊ आहेत, दोघा भावां मिळून ह्या वर्षीसुद्धा 25 लाख रुपयाचं आम्ही उत्पन्न शेतामध्ये घेतलं आहे. आमचे
तुम्हाला काल कांद्याला 3150 रुपये भाव भेटला, 25 लाख रुपये विक्रमी उत्पन्न झाले, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
मी संतोष बळवंत कड. मी या कांद्याची 7 एकरमध्ये कांद्याची लागवड केली असता ऑक्टोबर महिन्यामध्ये लागवड केली होती. कांद्याची रोपं घरीच तयार केली होती. कांद्याची लागवड करून त्याला पहिला खताचा डोस, औषधाच्या 3 फवारण्या आणि आठवड्याने 10 दिवसांनी एकदा पाणी भरणे हे काम करत असता आम्हाला एकरी 260 ते 270 पिशव्यांचं गळीत पडलं. कामाला घरी सगळे घरच्या घरी काम करून कांदा काढण्यासाठी किंवा लागवडीसाठी आळेफाट्यावरून मजूर आणण्यात आले होते. आता आमचे कांद्याचे काढणी ही अंतिम टप्प्यात आहे. मंचर मार्केटला आम्ही 2-3 बाजारी सलग जाऊन आम्हाला कांद्याला 3150 ते 3200 रुपये याप्रमाणे भाव भेटला. ह्या वर्षी तसं पाहिलं तर कांद्याचं हे हायेस्ट उत्पन्न होते आम्हाला. शेतीमध्ये लॉस हा कधी झालाच नाही आतापर्यंत. शेती नेहमी आम्हाला प्रॉफिटच देत राहिली. हे सोयाबीन होतं याच्या आधी, सोयाबीन नंतर कांदा केला, आता कोथिंबिरीचं पीक करणार आहे.
याच्या आधी तुम्हाला एवढं उत्पन्न कधीच दिलं नव्हतं, यावर्षी दिलं. आता
नाही, आम्हाला यापूर्वी 7-8 वर्षापूर्वी एकदा आम्हाला आमच्या शेतात, याच शेतामध्ये विक्रमी बाजार 4200 रुपये आपल्या चाकण मार्केटमध्ये मिळाला होता. त्यावर्षी आमचे असेच पैसे झाले होते. आणि
किती उत्पन्न झालं होतं तुमचं त्यावेळेस?
त्यावेळेस आम्हाला उत्पन्न कमी होतं, लागवड आमची जरा कमी प्रमाणात होती, पण त्यावेळेससुद्धा 13-14 लाख रुपये उत्पन्न झालं होतं. आम्ही दोघं भाऊ आहेत, दोघा भावां मिळून ह्या वर्षीसुद्धा 25 लाख रुपयाचं आम्ही उत्पन्न शेतामध्ये घेतलं आहे. आमची तरकारीचे विकाई चालू आहे आणि कांद्याने हे आमचं नाव एकदम मार्केटमध्ये रोशन केल्यागत आहे.
अभिमान असल्यासारखं वाटतंय तुम्हाला?
हो, कांद्याच्या पिकाचा आम्हाला अभिमान तर आहेच आहे, पण लाखात पैसे झाले हे सर्वात जास्त अभिमान आहे आम्हाला.
तुमच्या मिसेस मंडळी या किवळे गावच्या सरपंच आहेत. तर सरपंचाचा प्रवास आणि शेतीचं काम याच्यात कसं तुम्ही बघता?
गाव आमचं गाव MIDCमध्ये नाही आहे. ग्रामपंचायत सांभाळत असताना, गाव सांभाळत असताना माझे आईवडील, पत्नी हे पूर्णपणे शेतीचं काम पाणी देणे, हे करणे, मजुराकडून करून 100% घेऊन खतं औषधाचं नियोजन एकदम परफेक्ट करून हे उत्पन्न काढलेलं आहे.
शेती या क्षेत्रात पण भरपूर उत्पन्न आहे.
आता इथं 2-4 दिवस उरकणार नाही ना आम्हाला, त्याच्यामुळे गोळ झाला.
ज्यांचं समज असं आहे की शेती हे काय अडाणी करावी हे करू, जर काय आपण अभ्यास करून जर शेती जर केली तर शेतीतसुद्धा पुरेपूर फायदा होऊ शकतो आणि तो नोकरीवाल्यापेक्षा जास्त होऊ शकतो.
बाकीचे काय करतो मी
शेती करणं हे सोपं आहे, पण ते जे काम आत्ता करायचं ते आत्ताच करायचं. काम उद्यावरती जर ढकललं तर कामात चुकी होऊ शकते आणि ते काम जास्त राबत जाऊन आपला माल जातो.
परत आता
जर आपण जर म्हणलं फवारणी आज घ्यायची तर आजच घेतली पाहिजे.
आपली कधी काढायची त्यांना इथं सोमवार मंगळवारपर्यंत आहे आता.
फवारणी घ्यायला 1 किंवा 2 दिवसाचा फरक जर झाला तर आपल्या कांद्याच्या पिकाला मार बसू शकतो. आणि खतं औषधं ही ब्रँडेड कंपनीची वापरावी. दुकानदाराला असं वाटतं का मार्जिन जास्त राहतं हलक्या कंपनी, त्यामुळे दुकानदार हलक्या कंपनीची खतं औषधं सांगतात. तसं मग आपण ब्रँडेड कंपनीचा विचार करून ब्रँडेडच खतं वापरले पाहिजे.
हा का?
दोन पैसे जास्त जातात पण रिझल्ट चांगला येतो एकदम.
उद्या आहे काढाय, पण मग माणसं नाही ना, त्याच्यामुळे गोळ झालं.
तसं जर सरासरी उत्पन्न जर पाहिलं तर शेतीचं एक एकरावरती सर्रास 3 ते 4 लाख रुपये वर्षाचं उत्पन्न होऊ शकतं.
हा, होईल होईल, नक्की होईल पार.
आता काय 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 पिकात लॉस जातो, काय काय पिकात हे होतं, काही पिकं मार पण देतात, पण असं काय दरवेळेस नाही का दरवेळेस लॉस होईल.
हा, नक्की. हा, चालेल. किती लागत यात? नाही का आता नाही का?
आम्ही मागच्या वर्षी पण कांदा 2000ने घातले होते.
हा, 1900.
मागच्या वर्षी पण कांद्याचे 9 लाख रुपये झाले होते आणि या वर्षी विक्रमी उत्पन्न होईल अशी आम्हाला आशा आहे.
हा, चालेल चालेल, पण मी का मग फिक्स आहे.
आम्ही एकरी मागच्या वर्षी सुद्धा 250 पिशव्या काढल्या होत्या आणि या वर्षी 250 प्लस काढल्यात. एकरी 15 टन तरी उत्पन्न निघतंय कांद्याचं.
हा, फोन करतो नक्की.
पण तसं व्यवस्थापन पण आहे आमचं.
नाही नाही,
आम्ही रोपं पण घरी तयार केली. रोपाला पावसाळ्यात आमची खडकाळ जमीन आहे, ते खडकाळ जमिनीचा वापर पुरेपूर केला.
नाही लागत नाही का?
औषधं याचं वेळेवर त्याचं नियोजन केलं आणि खताला सेंद्रिय खताचा जास्त वापर केला.
गावाला.
त्यामुळं रोपं ही चांगली आली.
आता बरेच दिवस झाले.
रोपं विकत जर घेतले तर आपल्याला मार्जिन हे कमी राहते. त्यामुळं रोपं घरची तयार करा आणि सुदृढ रोपं तयार होतात.
येणार. चालू.
चांगलं रोप लावलं तर चांगलंच येते. जर काय तुम्ही पिळा गेलेलं रोप जर लावलं तर ते आपण म्हणतो चांगलं होईल, पण ते असं कधी चांगलंच होत नाही. जे चांगलं लावेल ते चांगलंच येते.